नमस्कार मित्रांनो, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात गेले 2 आठवडे मी तुमच्यासमोर आलेलो नाही आहे. माझी तब्येत बरी नव्हती आणि त्याच्यानंतर काय झालं, बऱ्याचशा मान्यवरांना मी भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या तारखा अवेलेबल होत नव्हत्या, काहींच्या होत होत्या, काहींच्या तारखा अवेलेबल झाल्या तर मी आजारी पडलो, तर त्यामुळं तुम्हाला मी 2 आठवडे भेटायला नाही आलो. पण आज मात्र आपण ज्या व्यक्तींना भेटायला आलेलो आहोत त्या आहेत अभिनेत्री संध्या म्हात्रे. नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्याबद्दल मी अगदी थोडक्यात परिचय करून देतो. संध्याताई, स्वागत आहे तुमचं माझ्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये.
नमस्कार.
ज्यांनी शाळेच्या छोट्या रंगमंचावर पहिलं पाऊल टाकलं आणि पुढे मराठी रंगभूमी, मराठी चित्रपट आणि दूरदर्शन वर स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलं. असंख्य पुरस्कारांनी सन्मानित, पण मनात अजूनही शाळेच्या बाकावर गोड आठवणी जपून ठेवणाऱ्या ताई आहेत. तर आज आपण अशा संध्या म्हात्रे यांच्याकडून त्यांच्या शाळेच्या आठवणी जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार ताई.
नमस्कार. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण ह्या सदरात मला बोलायचं आहे असं भरतदादांनी मला सांगितलं आणि खरोखरच मी 5 वर्षाचे झाले आणि आमची अमरहिंद मंडळ शाळा ह्या शाळेत गेले. खरंच म्हणजे ते 5 वर्षाची मी, आई आणि आजी मला शाळेत पोचवायला यायची. दिवसभर बाहेर, काही 2-3 दिवस तर बाहेर उभ्या राहायच्या, बसायच्या, का ती झोपणार तर नाही ना, हिला भूक तर लागणार नाही ना, ह्या काळजीने. कारण घरातलं पहिलं अपत्य मी होते, त्यामुळे ते माझे लाड थोडे होतेच. तर अशा ह्या शाळेत आमच्या गोखलेबाई, नऊवारी साडी, गोरीपान कांती, शिडशिडीत बांधा, ह्या गोखलेबाई माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. म्हणजे प्रेमळ पण शिस्तीच्या, त्यांच्याकडे बघून आदर वाटायचाच, पण शिस्तीने भीतीयुक्त आदर वाटायचा. परत आंबेडकर गुरुजी होते, ते सुद्धा मला आठवत आहेत. म्हणजे पहिली ते चौथी शाळा अमरहिंद मंडळ,
अमरहिंद म्हणजे हे दादरचं.
दादरचं, दादर, मी दादर, माझं जन्मस्थळ दादर, दादरला
अच्छा, अमरहिंद आता सध्या तिथे हॉल पण आहेत बरेचसे, बरोबर?
एक्झॅक्टली. आता सुद्धा मी जर का लग्नाला तिथे गेले तर मी त्या शाळेत वावरून येते, म्हणजे मी अगदी नॉस्टॅल्जियात जाते.
हा
तर आंबेडकर गुरुजी होते, म्हणजे त्यांचा सुद्धा आवाज ऐकला की चिडी चूप, अख्खी शाळा, म्हणजे इतका आवाज होता. कारण तुम्हाला जर का अमरहिंद मंडळ माहिती असेल तर तेवढाच चौकोन तेवढा होता, पार्टिशन घालून पहिली ते चौथीचे वर्ग चालायचे.
बरोबर,
पण खरोखर म्हणजे तो पाया सुद्धा माझा मजबूत झाला असं म्हणताय, म्हणजे म्हटलं तर ते हे वावगं ठरणार नाही माझं.
वावगं ठरणार नाही.
तर अशा या शाळेत मला एक आठवण येते.
म्हणजे ते वय किती असेल, पाचवी, सहावी, 5, 6, 7, 8, 8 वर्षापर्यंत मी त्या शाळेत होते. तर आमच्या शाळेत दामू नावाचा मुलगा होता. तर त्याच्या आजीनं जरा डोक्यावर परिणाम झाला होता. त्याला शाळेत येऊ द्यायची नाही, म्हणजे तिला काहीतरी भीती वाटायची, माझा नातू जर का बाहेर गेला तर म्हणजे त्याला काहीतरी होईल वगैरे असं.
काय ते होतं?
तर ती ना शाळेत यायची त्याला न्यायला, त्याला शाळेत बसू द्यायची नाही.
बसू द्यायचे नाही.
हां, तर मग तिथून आजी येताना कोणी जरी बघितलं तर दामूला लपवायची, आमची सगळ्यांची तारांबळ उडायची, दामूला आम्ही लपवायचं. ही आठवण मला खूप आठवते.
ती एक आठवण आहे.
परत शाळेत मध्ये सुट्टी झाली तर वदनी कवळ घेता म्हटल्याशिवाय आम्ही कधी डबा खाल्ला नाही. ते उपचार आतापर्यंत झालेले आहेत. आता सुद्धा जर का ताटावर बसलं तर मनातल्या मनात ते वदनी कवळ येतच आणि अन्नदाता सुखी भव हे कुठेतरी येतच. म्हणजे हे संस्कार, म्हणजे लहान वयात झालेले संस्कार ते फुकट जात नाहीत.
बरोबर
त्याच्यानंतर पाचवीला म्हणजे मी घरातली मोठी मुलगी, शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असतं, अमुक एक वेळेस शाळेत घ्यायचं असतं, हे आईवडिलांना एवढं माहिती नव्हतं. मे महिन्यात आम्ही सुट्टी पडली की गावाला जायचो आणि अगदी जून जुलै उजाडेपर्यंत, जून महिना उजाडेपर्यंत गावाला राहायचं.
बरोबर.
पण मग ते तेवढी कल्पना नव्हती की अरे ॲडमिशन घ्यायचं असतं शाळेचं. त्यामुळे माझं म्हणजे मिडल स्कूलचं ॲडमिशन हुकलं आणि मग मला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत ॲडमिशन घ्यायची पाळी आली. पण खरंच म्हणजे मला कुठेही वाईट वाटलं नाही की मला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत ॲडमिशन मिळालं, कारण त्यावेळच्या शाळा तशाच होत्या, शिक्षक चांगले होते.
बरोबर. शिक्षक खडतर होते.
म्हणजे मला अजूनही आठवतात, म्हणजे ते वय की 9, 10, 11 वर्षा, 7, 5वी, 6वी, 7वी, 9 ते 11 वर्षापर्यंत तिथे शिकले. म्युन्सिपाल्टीची शाळा जरी असली तरी शिस्त, मग शिवणकाम, परत पदार्थ करायचे, म्हणजे मुलींची शाळा होती ती, मग निरनिराळे पदार्थ करायचे. ते शनिवारी त्याचा क्लास असायचा की म्हणजे मग शिवणकाम मला शिकायला मिळालं.
बरोबर.
काही पदार्थ म्हणजे शक्यतो चुलीशिवाय जे काही हे म्हणा स्वावलंबन तिकडे शिकवलं, ते मिळालं.
म्हणजे स्वावलंबन तिकडेच शिकवलं.
परत आगाशीबाई होत्या, सावंतबाई होत्या, मला अजूनही नावं आठवत आहेत ना, मला भरून येतंय, खूप छान वाटतं.
हम्म.
आणि संस्कार होते. शिवणाच्या बाई होत्या, शिवणाच्या बाई जू होत्या, म्हणजे असं वाटतं, म्हणजे भीती वाटायची जर का दोरा किंवा सुई आणायला विसरलं ना तर त्या अशा पोटाला चिमटा घ्यायच्या, नाही का आणलंस तर, त्यामुळे कोणी विसरायचं नाहीच. म्हणजे कसं कोणाचं जर बघितलं तर म्हणजे ती एक आठवण होती.
विसरायचं नाही. बरोबर.
त्या मुद्दा मग असं फक्त केलं तरी पण सगळं आणलंय आणि सगळं छान व्हायचं. मग त्या शिवण दहशत होती, म्हणजे
दहशत होती ती. <laughs> म्हणजे
दहशत म्हणणार हा म्हणजे काय शिस्तीसाठी ती दहशत.
दहशत म्हणजे अशी शिस्तीची दहशत.
येस. आणि म्हणजे काय मग त्या शिवणकामाचा मला उपयोग झाला. मी शाळेत असताना सुद्धा किंवा काय नाही म्हटलं तरी म्हणजे चार माणसं, चार मुलं, भावंड आम्ही, आई वडील, आजी आजोबा, वडील एकटे कमावणारे. तर आमच्याकडे म्हणजे ह्या शिक्षणाचा काय उपयोग झाला ते मला आठवलं, त्या ओघाने मी सांगते. तर जरा मोठी झाल्यानंतर 14-15 वर्षाची झाल्यानंतर आमच्या इकडे रेडीमेड कपड्यांचं दुकान होतं. तर मग तिथे हुकलूक लावणं, काजू बटणं लावणं, ते मी शाळेत शिकले होते. हुकलूक लावणं, काजू ते मला तिथे उपयोगी आलं. आणि मग काही ना काही ना खारीचा वाटा मी वडिलांच्या हाताला हात लावू शकले. तो एक आनंद म्हणजे मला शाळेत घराला हातभार, तो मला शाळेचा खूप म्हणजे उपयोग झाला म्हणता येईल.
घराला हातभार.
आणि मग त्याच्यानंतर सातवीनंतर आठवी, नववी, दहावी किंग जॉर्ज हायस्कूल, पिंटोविला शाळा, IES high school, कबूतर खाण्याच्या शेजारी. आता शाळा ती नाही आहे.
ठाणा ठाण्या
कबूतरखाना, कबूतरखाना म्हणजे नाही, याचं चर्च, कबूतरखाना दादरलाच, दादरलाच.
कबूतरखाना दादरला आहे. अच्छा, हा, दादर.
माझं शिक्षण सगळं दादरलाच, कारण मी दादरलाच होते. दादर कुंभारवाड्यात माझं बालपण गेलं. मग पाचवी ते सातवी म्युन्सिपाल्टी शाळा. बरं, म्युन्सिपाल्टी शाळेतनं शाळा सुटली की दुधाच्या बाटल्या यायच्या, चिकी असायची किंवा एखादं फळ असायचं. काही मुलांना त्याचं एवढं महत्त्व कळालं नाही, पण मला खूप महत्त्व कळलं. मी अगदी छान आवडीने ते दूध प्यायची आणि ती दुधावरची साय अजूनही मला आठवण झाली ना तर ती साईची चव माझ्या तोंडावर रेंगाळते.
आजही रेंगाळते.
ही झाली पाचवी ते सातवी म्युन्सिपाल्टीची शाळा. या शाळेतून सुद्धा म्हणजे अमरेंद्र मंडळ शाळेत सुद्धा गॅदरिंग असायचं लहान मुलांचे. आमच्या वेळेला म्हणजे डान्स वगैरे बसवायचे. नाचरे मोरा वर पहिलं गाणं नाचरे मोरा याच्यावर डान्स केलेला मला आठवतो. म्हणजे अजून ती छोटीशी संध्या आठवते मला नाचताना अमरेंद्र मंडळाच्या स्टेजवर. आणि मग ह्याच्यात म्युन्सिपाल्टी शाळेत सुद्धा कॉम्पिटिशन असायच्या, लेझिमचं कॉम्पिटिशन समजा, निरनिराळ्या शाळांच्या, प्रत्येक शाळेच्या टिपऱ्या, तर त्यातून सहभाग घेता आला. डान्स कॉम्पिटिशन असायचे, फोक डान्स असायचे जनरली, म्हणजे शेतकरी नृत्य, कोळी नृत्य वगैरे. ती आवड जोपासता आली शाळेत. आणि मग नंतर आली आठवी नंतरची शाळा. मग मला किंग जॉर्ज शाळेत मला ॲडमिशन मिळालं. पोर्तुगीज चर्चला किंग जॉर्ज हायस्कूल, म्हणजे IES मुलींची शाळा, IES girls high school number 2, Pinto Villa high school. त्या शाळेत आमच्या प्रिन्सिपल होत्या सॅम्युअल टीचर, घनसालवीस टीचर. आणि म्हणजे खरोखरच म्हणजे या टीचर म्हणजे मराठी बोलायच्या छान, मराठी मीडियमची शाळा होती आणि सगळ्या मुलींवर इतकं प्रेम असायचं, भीती असायचीच. म्हणजे त्यांना बघितल्यानंतर म्हणजे आत्ताची मुलं जी म्हणजे खरोखर वाईट वाटतं, म्हणजे टीचरबद्दल किंवा आपल्या शिक्षकांबद्दल जो आदर आहे म्हणजे, पण नंतर जे बोललं जातं तसं आम्हाला नव्हतं.
खूप आदर असायचा. नंतर आम्हाला उषा मेहता मॅडम होत्या हिंदीसाठी, प्राध्यापक अनंत काणेकरांच्या मिसेस होत्या मराठीसाठी, इंदुताई टिपणीस होत्या संस्कृत शिकवायला. परत लोटलीकर बाई, त्यांना तर कधीच विसरता येणार नाही, स्वातंत्र्य सैनिक लोटलीकर बाई या पीटीसाठी होत्या. म्हणजे सगळी जडणघडण ह्या शाळेत झाली, शाळेच्या वर्षात झाली, म्हणजे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ह्या शाळेत शिकता शिकता म्हणजे कलागुणांना वाव मिळालाच. परत म्हणजे बरं, आमच्या वेळेला कसं होतं, शाळेत शिकायचं तर गाईड नाही, गाईड वापरायचं नाही, स्वतः अभ्यास करायचा. आता मुलांना सगळं सरळ सोपं मिळतं, हातात सगळं तयार मिळतं, तसं नव्हतं. म्हणजे गाईड वापरणं गुन्हा होता. आणि क्लासेस तर नव्हतेच. शाळेत जो काही अभ्यास होईल तोच पुरेसा असायचा. कारण जरी म्हणजे आताचे वर्ग खूप मोठे मोठे असतील, मला वाटतं 50-60 मुलं असतील, आमच्या वेळेला तसं 30, 40, 35 वगैरे जरी असतील, पण प्रत्येक मुलाकडे लक्ष दिलं जायचं, प्रत्येक मुलीकडे लक्ष दिलं जायचं, जातीने लक्ष द्यायचं. आम्ही तर म्हणजे मी तर 10च्या नंबराच्या आत असायचीच, छान मार्क करून, छान अभ्यास करून. बरं, घरात म्हणजे आत्ताचे जसे सुजाण पालक आहेत तसे आमच्या वेळी ती परिस्थिती नव्हती. आई वडिलांचं तसं तेवढं लक्ष नव्हतं. हां, मुलगी शिकते ना, तर म्हणजे हे पण होतं आमचं. म्हणजे शाळा शिकताना पाचवी पास झालं, सहावी पास झालं, सातवी पास झालं का मग आपली पुस्तकं छान जपून ठेवलेली, मग पुढच्या वर्गातली जे कोणी असतील त्यांच्यासाठी त्यांना विकायची, मग पुढच्या वर्गातली जी कोण असतील आपल्यासाठी पुस्तकं ती त्यांच्याकडून विकत घ्यायची, आणि मग वरचे काही ती कमी वजाबेरीज असेल ती मग वडिलांना सांगायचं. मी वडिलांना बंधूजी म्हणायचे, बंधूजी हे एवढे एवढे पैसे कमी पडतायत किंवा हे एवढे एवढे पैसे जास्त झालेत, तर तो सुद्धा व्यवहार आम्ही करायचो शाळेत असताना लहानपणी. बरं, म्हणजे वहीची पानं, उरलेल्या वहीची पानं गोळा करून स्वतःच बाइंडिंग करायचं. मग ती एक रफ वही असायची सगळ्या विषयांची मिळून, आत्तासारखा नाही प्रत्येक विषयासाठी वेगवेगळी नव्हती, रफ वही असायची. मग ते सगळे विषय मग ते छान कोरीव काम करून मस्त डिझाईन करून प्रत्येक विषयाची वही, एक जाळी वही. खूप छान छान आठवणी आहेत, म्हणजे आता बोलायला गेलं तर खूप बोलता येईल. आणि या अशा आठवणीमध्ये हे माझे कलागुण जोपासले गेले. रांगोळी म्हणजे ड्रॉइंग टीचर होते आमचे, छान ड्रॉइंग होतं त्यांचं करून घेतलं. मी एलिमेंटरी इंटरमिडिएट ड्रॉइंगच्या परीक्षा दिल्या आणि त्यातूनच मला मग रांगोळीची आवड जोपासली गेली. गुणवंत मांजरेकरांकडे मी शिकले आणि मग निरनिराळे प्रदर्शनं, परत फखरुद्दीन अली अहमद यांच्या हस्ते मला त्यांचा सत्कार मिळाला. हे खरंच म्हणजे हे बालकडू जे मिळतं ते शाळेत मिळतं. आणि मी मुलांना तेच सांगेन, म्हणजे ठीक आहे, आताच्या काळात मुलांना इतर व्यवधानं पण आहेत, आमच्या वेळेला पण होती, इतर काही कला शिकायच्या तर शिकायचंच. म्हणजे शाळेचा सुट्टी पडली की आई मला काहीतरी असं भरतकामासाठी आणून द्यायची. शाळेत शिकवले ना हे, मग हे शिवा, मग पिशवी शिवा किंवा काय, म्हणजे हे घरात सुद्धा ते शिकवलं जायचं. आता एक एक मुलं आहेत, त्या मुलांच्या पाठी मग हे कर बाळा, ते कर, ते कर. परत आणखीन आता जे काही आलंय ना, खरंच ते एक ते असं छोटंसं उपकरण आलंय की नाही आत्ताच्या मुलांच्या हातात आले, ते ते आमच्या वेळी नव्हतं. त्यामुळे आम्हाला खेळायला खूप वेळ मिळायचा. शाळेमध्ये प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो आम्ही, म्हणजे मैदानी खेळाचे सामने असायचे त्याच्यात भाग घ्यायचो, ते खूप खेळायचो. तर ते आत्ताच्या मुलांना तेच सांगायचं वाटतं की ते जरासं आहे ना ते छोटंसं डबडकं, त्याच्यापासून थोडं लांब राहा. आणि काय होतं, दिवसभर जे काय शाळेत शिकवलं जाईल ना ते तुम्ही त्याचं रिव्हिजन करा. म्हणजे शाळेत जे शिकवलं, म्हणजे माझी ती पद्धत होती, अख्खा दिवस जे काही शिकवलं असेल ते विषय ते परत घरी येऊन ते वाचायचं, काय काय शिकवलं, म्हणजे ते रिकलेक्ट होतं, ते खरंच खूप उपयोगी पडतं. आणि मग नंतर म्हणजे परीक्षेसाठी म्हणजे वेगळा अभ्यास करावा लागतोच. म्हणजे आम्ही कधी असं बसलो नाही की मग आमच्या तसे TV मी 62 साली वगैरे, म्हणजे जरा मोठी झाल्यानंतरच आले म्हणा TV. आणि ते काय लिमिटेड चॅनल्स होते, म्हणजे अख्खा दिवस TV चालू नव्हता. नाही पण मग परीक्षेच्या वेळी TV बंद वगैरे असं काही नव्हतं. TV बघून परीक्षा वगैरे दिल्या आणि खरंच छान बालपण होतं. तर अशा खूप छान छान शाळा, म्हणजे तिन्ही शाळा, अमरनाथ मंडळ शाळा, म्युन्सिपाल्टीची शाळा आणि किंग जॉर्ज हायस्कूल, तिन्ही शाळेत किंग जॉर्ज हायस्कूल आता आहेत, निरनिराळ्या शाखा त्याच्या निघाल्या आहेत. त्यांचं हे वाईट पण वाटतं की मराठी शाळा बंद होत आहेत, त्या व्हायला नको आहेत. कारण मराठी शाळेतून शिकलेले कितीतरी मोठ्या मोठ्या उच्च पदावर आहेत. म्हणजे पालकांनी पण हे लक्षात, काही काही सुजाण पालक आहेत मराठी शाळेत घालतायत. मध्यंतरी मी एका मराठी शाळेत गेले होते आणि खरंच त्या शाळेचा उपक्रम बघून इतका आनंद वाटला ना, खूप छान शिक्षण दिलं जातं तिकडे. तर मुलांना हेच सांगेन की खूप खूप अभ्यास करा, खूप खूप खेळा, त्या छोट्याशा डबडग्यापासून जरा लांब राहा आणि तुमच्या कलागुणांना वाव द्या. आणि हो, म्हणजे म्हणजे मी सल्ला वगैरे असं देणार नाही, तर मुलांना हेच मी सांगेन की खूप खूप अभ्यास करा, छान छान खेळा, खूप खूप खेळा, मोबाईलपासून थोडं दूर राहा. हां, म्हणजे त्यातून जागतिक माहिती मिळते, पण जी माहिती घ्यायची तीच घ्या. आणि मी तर नेहमी म्हणेन की आत्ताची पिढी म्हणजे जी जी पुढची पुढची पिढी आहे ना, ती आमच्यापेक्षा खूप हुशार आहे, खूप सुजाण आहे, काय पाहिजे ते सगळं कळतं. पण ते खरोखरच ते कळून घ्या तुम्हाला नक्की काय पाहिजे ते.
खूप खेळा, खूप अभ्यास करा. आणि हो, म्हणजे भरत मुळावडे यांनी Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात बोलण्यासाठी मला बोलावलं, त्याबद्दल खूप खूप आभार. खरंच म्हणजे मला त्यांनी जेव्हा हा विषय सांगितला ना, मी खरंच खूप लहान झाले आणि सगळ्या आठवणी मला आठवल्या. किती बोलू आणि किती नाही असं झालं होतं. खूप खूप धन्यवाद.
Thank you.